नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते जवसाच्या चटणीची रेसिपी, जी आपण एकदम हेल्दी अशी चटणी बनवूया आणि तीही अगदी 5 मिनिटात, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. मी सगळ्यात पहिले गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत टाकून घेते मी 1 वाटी javs. javs आपण कमी गॅसवरच मस्त भाजून घ्यायचे. बघा, जवसामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, तसेच यामध्ये प्रोटीनचं प्रमाण पण भरपूर असतं, आयरनचं प्रमाण पण भरपूर असतं. हे आपल्या शरीरासाठी अमृतच आहे. आपल्याला javs म्हणजे एक वरदानच आहे. आपल्याला जॉईंट पेन असेल ना, तर आपण जर रेग्युलर javs खाल्ले ना, आपण भाजून घ्यायचे ते कढईत लोखंडाच्या किंवा लोखंडाच्या तव्यावर आणि हे भाजून एका डब्यात ठेवायचे. जेवण झाल्यानंतर 3 टाईम जर खाल्ले ना आपण एक एक चम्मच, तर आपल्याला जॉईंट पेनमध्ये पण नक्कीच आराम मिळतो. असे गुणकारी javs आहेत. आणि आपल्याला javs जर रेग्युलर खाल्ले ना तर आपली ब्रेन पॉवर पण वाढते. असं एकदम छान असे javs आहेत, हेल्दी असे, आणि आपण नक्कीच याची चटणी तरी बनवून खाल्लीच पाहिजे. आणि यामध्ये ना आपण जर रोज स्त्रियांनी javs खाल्ले ना तर हार्मोन्सचं बॅलन्स पण ठीक राहतं, हार्मोन्स बॅलन्समध्ये ठेवतात ते javs. असे एकदम हेल्दी javs आपण याची चटणी नक्कीच बनवली पाहिजे. आणि एकदम सोप्या पद्धतीने चटणी 5 मिनिटात छान अशी चटणी तयार होते. javs जर आपल्या आहारात रोज असेल ना तर आपली स्किन, केस पण छान राहतात. याच्यामध्ये विटामिन सी, ओमेगा 3 पण भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे आपली स्किन आणि केस पण छान राहतात. तर मी बारीक गॅसवर मस्त javs भाजून घेते. हे javs आपण मस्त तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचे छान असे. हे पहा, आपले javs मस्त तडतडत आहेत. तर कमी गॅसवर असे आपण javs भाजून घेतले ना, आपली चटणी एकदम टेस्टी बनते. आणि आपण गॅस जर फास्ट करून javs भाजले तर पटकन करपले जातात. हे पहा, आपले javs मस्त भाजले गेले. तर मी गॅस बंद करून घेते आणि आपण हे javs थंड करून घ्यायचे. javs मी थंड करून घेतलेले आहेत. थंड झाले ना मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता हे javs मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये टाकून घेते. आता मी यामध्ये टाकून घेते 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून देऊ शकता. अर्धा चम्मच मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी टाकून घेते पाव चम्मच जिरे. आता ही चटणी मी मिक्सरला वाटून घेते.
मी चटणी वाटून घेतलेली आहे, तर या टाईपमध्ये झालेली आहे पहा. खूप बारीक पण नाही वाटून घ्यायची, थोडी जाडसर वाटून घ्यायची, म्हणजे छान टेस्टी लागते. जास्त बारीक केली की एकदम पावडरसारखी होते. मी जर ही चटणी जास्त क्वांटिटीत बनवली ना तर लीड पॅक करून ठेवली काचेच्या बरणीमध्ये तर भरपूर दिवस टिकते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने हेल्दी अशी javsachi chatni. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.